एप्रिल महिना सुरू झाला आहे आणि पहिल्या दिवसापासूनच देशात अनेक मोठे बदल लागू करण्यात आले आहेत. एकीकडे तेल कंपन्यांनी एल पी जी सिलेंडरच्या किमती कमी करून दिलासा दिला आहे, तर दुसरीकडे महिन्याच्या पहिल्या तारखेपासून नवीन आयकर स्लॅब लागू करण्यात आले आहेत. या अंतर्गत वार्षिक बारा लाख रुपयांपर्यंत उत्पन्न असलेल्या व्यक्तींना कर भरण्यापासून सूट मिळेल. याशिवाय पगारदार कर्मचारी पंच्याहत्तर हजार रुपयांच्या मानक वजावटीसाठी पात्र असतील. आजपासून देशात लागू होणाऱ्या प्रमुख बदलांबद्दल सविस्तर जाणून घेऊया. आजपासून एप्रिल महिना सुरू झाला आहे आणि पहिल्याच दिवशी एल पी जी सिलेंडरवर मोठी सवलत देण्यात आली आहे. एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी तेल आणि गॅस कंपन्यांनी एल पी जी सिलेंडरच्या किमतीत सुधारणा करून ती कमी केली. यानंतर दिल्ली ते मुंबईपर्यंत सिलेंडरच्या किमती कमी झाल्या आहेत. I O C एलच्या वेबसाईटनुसार एकोणीस किलोच्या व्यावसायिक गॅस सिलेंडरची किंमत कमी करण्यात आली आहे. तथापि चौदा किलोच्या घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत कोणताही बदल झालेला नाही. नवीन कर वर्ष सुरू होताच एक एप्रिलपासून नवीन कर स्लॅब देखील लागू करण्यात आले आहेत. दोन हजार पंचवीसच्या अर्थसंकल्पात सरकारने मध्यम वर्गाला दिलासा देण्यासाठी अनेक मोठ्या घोषणा केल्या, ज्यामध्ये कर स्लॅबमध्ये बदल, टी डी एस, कर सवलत आणि इतर गोष्टींचा समावेश होता. जुन्या आयकर कायदा एकोणीसशे एकसष्टच्या जागी नवीन आयकर विधेयक प्रस्तावित करण्यात आले. हे सर्व बदल एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून लागू झाले आहेत. नवीन कर स्लॅब अंतर्गत वार्षिक बारा लाख रुपयांपर्यंत उत्पन्न असलेल्या व्यक्तींना कर भरण्यापासून सूट मिळेल. याशिवाय पगारदार कर्मचारी पंच्याहत्तर रुपयांच्या याशिवाय पगारदार कर्मचारी पंच्याहत्तर हजार रुपयांच्या मानक वजावटीसाठी पात्र असतील. याचा अर्थ असा की बारा लाख पंच्याहत्तर हजार रुपयांपर्यंतचे पगाराचे उत्पन्न आता करमुक्त असेल. तथापि ही सूट फक्त नवीन कर पर्याय निवडणाऱ्यांनाच लागू होते. नवीन कर स्लॅब व्यतिरिक्त टी डी एस नियम देखील अपडेट केले आहेत. अनावश्यक कपात कमी करण्यासाठी आणि करदात्यांसाठी कॅश फ्लो सुधारण्यासाठी विविध विभागांमध्ये मर्यादा वाढवण्यात आल्या आहेत. उदाहरणार्थ, ज्येष्ठ नागरिकांसाठी व्याज उत्पन्नावरील टी डी एस मर्यादा दुप्पट करून एक लाख रुपये करण्यात आली आहे, ज्यामुळे वृद्धांसाठी आर्थिक सुरक्षितता वाढली आहे. त्याचप्रमाणे भाडे उत्पन्नावरील सूट मर्यादा वार्षिक सहा लाख रुपये करण्यात आली आहे, ज्यामुळे घरमालकांवरील भार कमी होईल आणि शहरी भागात भाडे बाजाराला चालना मिळू शकेल. एक एप्रिलपासून स्टेट बँक ऑफ इंडिया आणि पंजाब नॅशनल बँक यांसह अनेक बँकांनी त्यांच्या ग्राहकांच्या बचत खात्यांमध्ये किमान शिल्लक रकमेशी संबंधित नियमांमध्ये सुधारणा केली आहे. खातेधारकाच्या किमान शिल्लक रकमेसाठी बँक क्षेत्रनिहाय नवीन मर्यादा निश्चित करेल आणि खात्यात किमान शिल्लक रक्कम न ठेवल्यास दंड आकारला जाऊ शकतो. याशिवाय एक एप्रिलपासून देशात अनेक बदल लागू केले जात आहेत. यापैकी अनेक कंपन्यांनी कार खरेदी करणे महाग होत आहे, कारण या कंपन्यांनी पहिल्या तारखेपासूनच कारच्या किमती वाढवण्याची घोषणा केली आहे. या वाढीमागे कंपन्यांनी कच्च्या मालाच्या किमती, उत्पादन खर्चात झालेली वाढ ही कारणे सांगितली. याशिवाय ऑपरेशनल खर्च देखील नमूद केला. ज्या कंपन्यांच्या गाड्या महाग होत आहेत त्यात मारुती सुझुकी चार टक्के वाढ, टाटा मोटर्स के आय तीन टक्के वाढ, ह्युंदाई तीन टक्के वाढ, महिंद्रा तीन टक्के वाढ आणि रेनॉल्ट दोन टक्के वाढ यांचा समावेश आहे.